वाळू वाहतूक गाड्यांमुळे नंदुरबार शहरात होत असलेले अपघात मृत्यू थांबावा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. सविस्तर वृत्त असे की, काल दिनांक 27 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदमार्फत नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहेत की, वाळूचे अतिउपसांमुळे नंदुरबार जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रातील पाचव्या अनुसूचीमधील तापी नदीवरील वाळू उपसा, विशेष म्हणजे गुजरात हद्द ते महाराष्ट्र हद्दीत तापी नदीवरील वाळू उपसा मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच वाळू उपसा करणाऱ्या चालक भरधाव वेगाने वाहन चालवत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. विशेष म्हणजे 2 दिवसापूर्वी करण चौफुली येथे विशाल हिरालाल चौधरी यांचा देखील मृत्यू झाला आहे. शासनाने सदर निवेदनाची दखल घ्यावी आणि वाळू उपसा करणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी, या बाबतीचे निवेदन जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांना देण्यात आले. यावेळी रोहिदास वळवी, ईश्वर वसावे, भरत वळवी, वासुदेव गांगुडे, हितेश ठाकरे, पंकज वळवी, लालसिंग तडवी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी रोहिदास वळवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद राज्य सदस्य. आम्ही आज माननीय जिल्हा अधिकारी साहेब मॅडम यांच्याकडे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. विषय आहे वाळू वाहतूक लोड अनलोड गाड्यांमुळे नंदुरबार शहरात होत असलेल्या अपघातामुळे मृत्यूचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याबाबत. तर या 15 दिवसामध्ये जवळजवळ एकदम तरुण वयामध्ये एका मुलीचं आणि काल नुकतंच लग्न होऊन 1-1.5 वर्षानंतर त्या तरुणाचं एक गंभीर स्वरूपाचा अपघात झाल्यामुळे पूर्ण नंदुरबार शहर आणि पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक शोकांतिका पसरली आहे. आणि सदर जे अपघात होत आहे ते तापी नदीपासून जे तापी नदीमधून जे रेती वाळूचे वाहतूक मोठ्या प्रमाणात केल्या जात आहे आणि त्यामुळे ते जे वाळू वाहतूकदार आहे किंवा ते ठेकेदार आहे, ते त्या ठिकाणी नंबर लावण्यासाठी एका गाडीला ओव्हरटेक करून दुसरी गाडी फार वेगाने जात असते आणि त्यामुळे पायी चालणारे अथवा टू व्हीलरने जाणारे जे नागरिक आहे त्यांना मोठ्या प्रमाणात आपल्या जीवितास तोंड द्यावं लागत आहे. याच पद्धतीने मागील वर्षी महसूल विभागाचं एक तलाठी कर्मचारी महिला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना या वाळू माफियाने जीवे ठार मारण्याची खुलेआम धमकी दिली होती. अशा पद्धतीने या नंदुरबार शहरामधून मोठ्या प्रमाणात वाळूचे जे ट्रक आहेत ते या नंदुरबार शहरामधून जात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. आणि त्यासाठी आम्ही आज माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांच्याकडे एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत की जे तापी नदीमध्ये जे वाळू उपसा होत आहे त्याची रॉयल्टी गुजरात सरकार घेत आहे आणि महाराष्ट्र सरकारचे जे आपल्या महाराष्ट्र हद्दीमधले जे रस्ते आहे ते मोठ्या प्रमाणात खराब होत असल्याने आणि ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याने अपघाताचे प्रमाण वाढत आहे. म्हणून आम्ही तमाम आदिवासी संघटनाच्या माध्यमातून आम्ही आज मॅडमांना निवेदन दिले आहे की जर या संबंधित वाळू माफिया और वाळू ठेकेदार आणि त्या माल वाहतूकदारांवर जर योग्य ती कारवाई नाही केली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्व नागरिक, आम्ही सामाजिक संघटनांसह आम्ही रस्ता रोको करण्यात येईल, अशा पद्धतीचे आम्ही आज निवेदन माननीय मॅडम यांच्याकडे दिलेलं आहे. धन्यवाद.